Bigg Boss मराठीच्या घरातून एक ब्रेकिंग न्यूज नुकतीच समोर आलेली आहे. प्रदर्शित झालेल्या प्रोमोनुसार nikki tamboli आणि Janhavi Killekar या दोघींमध्ये प्रचंड मोठा राडा झाल्याचं समोर आलेलं आहे. नमस्कार मित्रांनो, बीबी डिकोडर चॅनलवरती पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. प्रदर्शित झालेल्या प्रोमोमध्ये जान्हवी निक्कीला असं म्हणत आहे की तुझ्यात जर दम असेल तर मला घराबाहेर काढून दाखव. तर मित्रांनो, नेमकं काय झालं या दोघींमध्ये हे सविस्तरपणे जाणून घेऊयात या व्हिडिओमध्ये. त्यापूर्वी व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मित्रांनो, थोड्याच वेळापूर्वी एक प्रोमो प्रदर्शित झाला होता ज्यामध्ये nikki tamboli आणि Janhavi Killekar चांगलीच वादावादी झाल्याचं दिसत आहे. तर प्रोमोमध्ये असं दिसत आहे की जान्हवी निक्कीला असं म्हणते की तुझ्यात दम असेल ना तर मला काढूनच दाखव आता तू घराबाहेर, माझं चॅलेंज आहे तुला की तू मला बाहेर काढून दाखव, असं म्हणत जान्हवी निक्कीवरती ओरडत असते. आणि तेव्हा आणि डीपी दादा जान्हवीला तिकडून घेऊन जायच्या मागे लागलेले असतात. तर दुसरीकडे निक्की असं म्हणते की तिला कॅप्टन्सीमधून काढलं ना म्हणून तिला राग आलाय, म्हणूनच ती हायपर झालीय. त्यानंतर जान्हवी निक्कीला असं देखील म्हणाली की तुला मराठी कोणी जनता ओळखत नव्हती ना, म्हणून तर तू या शो मध्ये आलीस तुझी ओळख बनवायला. त्यानंतर जान्हवी निक्कीला तू या घरातली घाण झाली आहेस असं म्हणत तिचा अपमान करते. त्यामुळे nikki tamboli देखील चांगलीच भडकते आणि जान्हवीला गटारासारखे शब्द वापरू नकोस या घरात असं म्हणून धमकी द्यायला लागते. त्यानंतर जान्हवी निक्कीला असं म्हणाली की जास्त फडफड करू नकोस, चल निघ. तर मित्रांनो, अशा प्रकारे या दोघींमध्ये चांगलीच वादावादी रंगलेली पाहायला मिळाली आहे. तर या दोघींच्या वादावरती तुमची काय प्रतिक्रिया आहे हे आम्हाला कमेंट्सद्वारे नक्कीच कळवा. तसेच बिग बॉस मराठीच्या सर्व ब्रेकिंग न्यूज जाणून घेण्यासाठी बीबी डिकोडरला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये नवीन अपडेट्स घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.